Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
धरण क्षेत्रात आणि सांगली सातारा जिल्ह्यात होत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे. त्या अनुषंगाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि वेळ पडल्यास स्थलांतर करण्याबाबत सूचना केल्या आहेत. यावेळी तत्परता दाखवून मिरज येथील शिवसेना नेते श्री मोहन वनखंडे सर यांनी आज मिरज कृष्णा घाट परिसर येथे भेट देऊन संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. तसेच कृष्णा नदी पातळीत होत असलेली वाढ आणि प्रशासनाची असलेली तयारी याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आणि नागरिकांशी संवाद साधून त्यांना प्रशासनास सहकार्य करण्याबाबत आवाहन केलं व पूर परिस्थिती उद्भवल्यास सोबत खंबीर उभे असल्याबाबत आश्वस्त केलं. यावेळी आज वीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता मोहन वनखंडे सरांसमवेत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त श्री अनिस मुल्ला व अग्निशमन दलाचे श्री विजय पवार, अग्निशामक आणीबाणी व्यवस्था व पूर नियंत्रण कक्ष विभागाचे अधिकारी श्री महादेव अण्णा कुरणे, श्री अनिकेत जाधव व इतर स्थानिक नागरिक उपस्थित होते.